Dnyaneshwariमध्ये वर्णन केलेली स्थितप्रज्ञाची संकल्पना ही आजच्या वेगवान आणि ताणतणावाच्या जीवनात समत्व आणि निष्काम कर्म कसे आचरावे हे शिकवण्यासाठी अत्यंत मार्गदर्शक ठरते. स्थितप्रज्ञ म्हणजे स्थिर बुद्धीचा माणूस. त्याच्या लक्षणांमध्येच समत्व आणि निष्काम कर्माचे बीज दडलेले आहे, जे आपल्याला आधुनिक जीवनातील संघर्ष प्रभावीपणे हाताळण्यास मदत करते. 1. स्थितप्रज्ञाकडून समत्व शिकणे. स्थिर आणि शांत मन. स्थितप्रज्ञाचे पहिले लक्षण म्हणजे त्याने मनातील सगळ्या कामना काढून टाकलेल्या असतात, विशेषतः इंद्रिय सुखाच्या इच्छा. तो स्वतःमध्येच, आत्मस्वरूपातच आनंदी राहतो, म्हणजे आत्मतोषी असतो. याचा अर्थ बाह्य परिस्थितीवर अवलंबून न राहता आतून शांत राहणे हे समत्वाचे मूळ आहे. सुखदुःखात समान स्थिती. स्थितप्रज्ञाचे मन दुःख आले तरी अस्वस्थ होत नाही आणि सुख मिळाले तरी त्यात तो अडकत नाही. सुखाची आसक्ती सोडून देतो. त्याच्या मनात काम, क्रोध आणि भय यांना अजिबात स्थान नसते. आजच्या जीवनात यश, अपयश, चढ उतार, प्रशंसा, निंदा यांत आपले मन सारखे डोलत राहते. स्थितप्रज्ञ आपल्याला शिकवतो की यश मिळाल्यावर फार हुरळून जायचे नाही आणि अपयश आले तरी खचून जायचे नाही. सुख आणि दुःख, लाभ आणि हानी, जय आणि पराजय या सर्व परिस्थितीत मनाची स्थिती समान ठेवणे आणि विचलित न होणे हाच खरा योग म्हणजे समत्व आहे. अनासक्ती. स्थितप्रज्ञ कशातच आसक्त नसतो. चांगली गोष्ट घडली तरी त्याला फार आनंद होत नाही आणि वाईट घडले तरी तो द्वेष करत नाही. त्याची बुद्धी स्थिर आणि शांत राहते. आजच्या जगात लोकांकडून, वस्तूंपासून किंवा विशिष्ट परिणामांपासून आपण खूप अपेक्षा ठेवतो आणि त्या पूर्ण न झाल्यास दुःखी होतो. स्थितप्रज्ञ शिकवतो की आसक्ती सोडल्यास आपण मानसिकदृष्ट्या स्थिर राहू शकतो. इंद्रिय निग्रह. स्थितप्रज्ञ आपली इंद्रिये विषयांपासून सहजपणे आवरून घेऊ शकतो, जसा कासव आपले अवयव आत ओढून घेतो. धोक्याची जाणीव झाली की तो लगेच आवर घालतो. आजच्या जगात सोशल मीडिया, जाहिराती, सततची माहिती याचा आपल्या इंद्रियांवर प्रचंड मारा होतो. इंद्रियांवर नियंत्रण ठेवल्यास आपण अनावश्यक इच्छा आणि मोहांपासून स्वतःला वाचवू शकतो, ज्यामुळे शांतता आणि एकाग्रता टिकते. 2. स्थितप्रज्ञाकडून निष्काम कर्म शिकणे. फळाची चिंता न करता कर्म करणे. स्थितप्रज्ञ हा समत्व बुद्धीने कर्म करतो, म्हणजेच फळाची अपेक्षा न ठेवता. अर्जुनाला श्रीकृष्णांनी सांगितले की फळाची चिंता करू नकोस, फक्त आपलं कर्तव्य म्हणून, स्वधर्म म्हणून युद्ध कर. असं केल्याने तुला पाप लागणार नाही.
आजच्या जीवनात प्रत्येक कामामागे काहीतरी मिळवण्याची किंवा साध्य करण्याची तीव्र इच्छा असते, ज्यामुळे अपयश आल्यास नैराश्य येते. निष्काम कर्म आपल्याला शिकवते की आपण आपल्या कर्तव्यावर लक्ष केंद्रित करावे आणि त्याचे परिणाम काय असतील याचा विचार सोडून द्यावा. कर्मबंधनातून मुक्ती. अशा समत्वबुद्धीने जे कर्म केले जाते ते आपल्याला बांधत नाही. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात की जसे वज्रकवच घातल्यावर शस्त्रांचा परिणाम होत नाही, तसेच या बुद्धियोगाने कर्माचे चांगले वाईट परिणाम माणसाला लिप्त करत नाहीत. याचा अर्थ आपण आपल्या कृती करत राहू, परंतु त्या कृतींच्या परिणामांनी आपण स्वतःला बांधून घेत नाही. यामुळे मानसिक स्वातंत्र्य मिळते आणि आपण चांगल्या किंवा वाईट परिणामांवरून स्वतःचे मूल्यमापन करणे थांबवतो. आसक्तीच्या साखळीतून मुक्ती. स्थितप्रज्ञ आसक्ती, कामना, क्रोध, मोह, स्मृतिनाश आणि बुद्धिनाश या साखळीतून स्वतःला मुक्त करतो. तो राग आणि द्वेषाच्या पलीकडे गेलेला असतो. आजच्या स्पर्धात्मक जगात कामातील आसक्ती, इच्छा पूर्ण न झाल्यास येणारा क्रोध आणि त्यातून होणारा मानसिक गोंधळ सामान्य आहे. निष्काम कर्म आणि समत्व आपल्याला ही साखळी तोडण्यास मदत करते, ज्यामुळे शांत आणि विवेकपूर्ण निर्णय घेता येतात. थोडक्यात, स्थितप्रज्ञेची संकल्पना आपल्याला हे शिकवते की बाह्य जगातील घटना आणि परिणामांवर आपले नियंत्रण नसले तरी आपल्या अंतर्मनातील प्रतिक्रिया आणि भावनांवर आपण नियंत्रण ठेवू शकतो. फळाची अपेक्षा न ठेवता आपले कर्तव्य करत राहणे आणि सुखदुःख, जय आणि पराजयात समान भाव ठेवणे. यामुळे आपण आजच्या जीवनातील ताणतणाव, रागद्वेष आणि अनावश्यक इच्छांवर ताबा मिळवून अधिक शांत, स्थिर आणि संतुलित जीवन जगू शकतो.
रामकृष्ण हरी. जर हा भक्तिमय व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचा पाठिंबा आमच्यासाठी प्रेरणा आहे.